पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून स्पर्श संस्कार कार्यशाळेत तीनशे पन्नास शिबिरार्थी सहभागी. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून सक्षम विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षात्मक उपाययोजना अभियान अंतर्गत दिनांक बावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा वाजता अकोल्यातून एक दिवसीय सुसंस्कार शिबिर आयोजित करण्यात आले. हे शिबिर ऑनलाईन स्वरूपात अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथून भद्रावती, जिल्हा चंद्रपूर येथे घेण्यात आले. या कार्यशाळेत स्पर्श संस्कार या विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांना शारीरिक आणि मानसिक सुरक्षेचे महत्त्व पटवून देणाऱ्या या उपक्रमात एकूण तीनशे पन्नास शिबिरार्थी सहभागी झाले होते. शिबिरादरम्यान विद्यार्थ्यांना चांगल्या व वाईट स्पर्शाबद्दल माहिती दिली, तसेच त्यांची सुरक्षा व आत्मविश्वास वाढविण्यासाठी महत्त्वाचे संदेश देण्यात आले. या उपक्रमामुळे विद्यार्थी आणि पालकांमध्ये जागरूकता निर्माण होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. अकोला जिल्हा पोलीस विभागाच्या या सकारात्मक उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.